नात हे मातीशी, भाकर सरणावरची रोज र खायाची, रयतेचा राजा आम्ही हात र तयाच, जिंकत नाही जवर तवर झुंजत राहायचं. मेहनत करा मित्रांनो. मित्रांनो, एकच लक्षात घ्या, एकदा जिंकल्याने कोणी सिकंदर होत नाही आणि एकदा हरल्याने कोणी फकीर होत नाही. चंद्र चंद्राच्या जागेला चमकत असतो, सूर्य सूर्याच्या जागेला चमकत असतो. चंद्राने कधी सूर्याबरोबर करायची नाही आणि सूर्याने कधी चंद्राबरोबर बरोबरी करण्याची भाषा करायची नाही. त्याचं कारण असं की चंद्रही चमकणार आहे आणि सूर्यही चमकणार आहे. प्रत्येकाची वेळ येईल. कारण नूतन म्हसोबा पेझारी संघ सुरुवातीला कोसळतो, नंतर उसळतो. 7-13 गुणफलक आता दिसेल. टाळ्यांचा गजर. किती गुण हो? ग्राउंड नंबर 7-13, 13-7, 15-9, 9-15. खेळाडू भरपूर मार. अहो, पण याच्यासाठी तुम्हाला रक्ताचं पाणी करावं लागेल. कारण जर प्रथम क्रमांक मिळवलात ना, याच्यासारखा आनंद नाही मित्रांनो. गाव तुम्हाला सांगेन आणि पुन्हा एकदा मैदानाकडे घेऊन जाईल. To dream is impossible dream. जे अशक्य आहे निघालाय. ग्राउंड नंबर 2. आता क्षेत्ररक्षण होण्याचं चिन्ह दिसेलच का? बोनसचा अटेम्प्ट. त्या खेळाडूचं नाव समजेल का हो? अफान. असे संघात सात जर असले तर मध्ये आपलाच नंबर. लाजवाब अशी यष्टी लागली. निघालाय पुन्हा एकदा चढाईसाठी एक खुंखार, एक अफलातून खेळाडू अफान आपल्या संघासाठी काय करेल? परंतु या आता अफानला सुद्धा चांदण्या दाखवल्या जातील, कारण पेझारी संघ सुरुवातीला कोसळतो, नंतर उसळतो. हा गत वर्षाचा विजेता संघ, अलिबाग तालुक्याचा दादा संघ. दुसरा पुकार ग्राउंड नंबर 1 वर जय हनुमान वाशी, जय हनुमान उचेडे. हा सामना सुद्धा दिशादर्शक. आणि काय म्हटलं, होईल, पलटवार होईल हे निश्चित आहे. अनेक वर्षाचा मित्रांनो अनुभव सांगतोय, हा गुणसंख्या पूर्ण बदलेल. धावीर रोहा.
बदल आहे हो. तुम्हाला दिसेल संकेत बेडेकर हा पायामध्ये वादळ आहे. परंतु चला, ग्राउंड नंबर 2 वर शेवटचा आणि फायनल कॉल. वाघरेश्वर रोड खुर्द विरुद्ध जय बापदेव वणी. फक्त मी 30 सेकंद देईन तुम्हाला, 30 सेकंदामध्ये 2 वर चला. आता वेळ घेऊ नका, ही दुसरी फेरी चालू झालेली आहे. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने ही जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा. अनेक रूल्स आहेत, रेग्युलेशन आपल्याला फॉलो करावे लागतील. अतिशय शांत पद्धतीने चालू असलेली ही स्पर्धा. संकेत बेडेकर पूर्ण पलटवार करेल मैदानात, याचं ज्वलंत आणि जिवंत उदाहरण तुम्ही पाहू शकता. चला, 2 वर संघाने या मित्रांनो. बापदेव वणी, वाघरेश्वर रोड खुर्द, 2 वर चला. फायनल बॉल. 9-14, 14-9 अशी गुणसंख्या पाहायला मिळते. ग्राउंड नंबर 2 वर संघ येतील. शेवटचा आणि फायनल कॉल. वाघरेश्वर रोड खुर्द विरुद्ध जय बापदेव वणी. मित्रांनो, लवकर चला, वारंवार पुकार देत बसणार नाही. आयोजकांना तुम्हाला संधी दिली याच्यासारखा आनंद का? हो हो हो. ग्राउंड नंबर 2 वर जो सामना झाला, नवतरुण धाटा विरुद्ध सापया वरसगाव. स्कोर रिपोर्टर कोण आहे हो? जरा कोण पास झाला, नापास झाला, खाली रिझल्ट लिहाल ना मित्रांनो. खाली लिहत चला किती गुणाने विजय झाला, कारण आम्हाला रसिक मायबाप प्रेक्षकांना सांगायचं असतं. जो सामना झाला त्यामध्ये सापया वरसगाव हा संघ विजय झालेला आहे. खाली आपण व्यवस्थित माहिती लिहा, कारण पुढच्या फेरीसाठी प्रॉब्लेम व्हायला नको. चला, ग्राउंड नंबर 2 वर येता की जाता की एखादी रेड घेता मित्रांनो, रसिक वर्ग आतुरतेने वाट पाहतो. वाघरेश्वर रोड खुर्द, जय बापदेव वणी, 2 वर विना विलंब चला. तर आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घरांच्या विटा सुद्धा सोडत नाही. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलं तरी इतिहास आणि हारलं तरी सुद्धा इतिहास. निघालाय आपण पुन्हा एकदा चढाईचा. काय लाथ भिरकवतोय, पुन्हा एकदा थांबवलं जाईल का? टाळ्यांचा गजर होईल. रोखला जातोय यश आणि काय आग्र्याहून सुटका, काय म्हणावं या खेळीला.
आता तर मला प्रो कबड्डीचा पहिला पर्व शबीर बापू आठवला. लाजवाब खेळी, मार्वलस. चकवा म्हणजे काय बघितला आहात छान. नूतन म्हसोबा पेझारी संघ बुचकुल्यात पडला. अफान काय डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात धावलं. अड्ड्यात बघा किती बी भीड, बनतो या क्राऊड. असतोय अंतर ठेवून आम्हीच पुढं, जसं काही बुलेट ट्रेनचा स्पीड. लाजवाब बापा. चला दोनवर वणी विरुद्ध रोड खुर्द, विनाविलंब या मित्रांनो. रुपेश जाधव, म्हसोबा पेझारी संघाचे एक अनुभवी खेळाडू. माघार घेतला. आज धावीर रोहा संघाचा हा ब्रह्मास्त्र. तसं काय सुतली बार आहे मित्रांनो, वाजला तरी दहशत आणि नाही वाजला तरी दहशत. बघा काय दरारा, लाजवाब खेळी. एक गुण धावीर रोहा. आता मात्र ऑल आउट का खतरा मंडराता हुआ. परंतु रेडर बा, लोण्याचा बोजा पडतोय, परंतु ज्याच्यावर कर्ज तोच खरा मर्द. मेहनत करावी लागेल. म्हसोबा पेझारी, मितेश पाटील संघ, धन्यवाद. आपण 40 सेकंदात आलेला आहात. वेळेला महत्व दिलात, वेल तुम्हाला महत्व दिलं. अरे कोट्यावधी माणसं या कोरोनामध्ये मरण पावली. माणसं जाळायला आणि पुरायला सुद्धा जागा शिल्लक नव्हती, परंतु या एवढी माणसं मरून सुद्धा आपला नंबर जिवंत माणसं, ही ईश्वराची आपल्यावर कृपा आहे हो. म्हणून वेळेला महत्व द्या. वेळेला महत्व दिला, नक्कीच वेल तुम्हाला महत्व देईल. रोड खुर्द संघ, आता तुम्हाला काही नवीन सांगावं लागेल का? चला या मित्रांनो, रसिक वर्ग आतुरतेने वाट पाहते. ग्राउंड नंबर 1 वर पुढील होणारा सामना, या वर्षीच्या हंगामात जवळजवळ सहा फायनल मारणारा जय हनुमान उचेडे संघ 1 वर, प्रत्युत्तर देणार जय हनुमान वाशी. काय काटे की टक्कर होईल. त्याप्रमाणे एका म्यानात दोन तलवारी राहू शकत नाही आणि एका जंगलात दोन वाघ राहू शकत नाही, अशी परिस्थिती 1 वर पाहायला मिळेल. चला 2 वर या, विलंब करू नका.
पुन्हा एकदा चढाईसाठी निघाला. 9-23 मल्टिपल गुणा, परंतु आपण याने आज रसिकांची मनं जिंकली. Third raid. मित्रांनो, व्यासपीठावर विराजमान असलेले आमचे मान्यवर आणि रसिक मायबाप प्रेक्षकांना विनंती करतोय, प्रत्येक गोष्टीची कॅपॅसिटी असते. स्टेजवर जास्त भार देऊ नका, हादरे द्यायला सुरुवात झाली. जय हनुमान वाशी, जय हनुमान उचेडे, स्वागत कक्षावर चला, फायनल कॉल. वाघरेश्वर रोड खुर्द मित्रांनो चला, फायनल कॉल दिलेला आहे, आता विलंब का करता? 2 गुण. मितेश पाटीलची कमतरता आता मात्र मैदानात जाणवत. रसिकांचा पैसा वसूल झालाय मात्र अफानच्या खेळीनं. 500 रुपयाचं पारितोषिक आपण घेऊन जायचं आहे. आपल्यासाठी रोख रक्कम माझ्या माध्यमातून लावलेला आहे.
जागा आहे काय? येऊ कसं आहे?
आपण सुद्धा चला. अहो, रसिकांना तुम्ही सन्मान केलात ना, रसिक वर्ग तुम्हाला टाळ्या ठोकल्या.